जिल्हा कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र सोलापूर व K P Mangalvedhekar Institute of Management Solapur यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्ह्यातील नोकरी इच्छुक उमेदवारांसाठी शुक्रवार दिनांक सहा जून रोजी S P M English Medium School, Dufferin Chowk, home मैदानासमोर, सोलापूर येथे मुलाखतीसाठी उपस्थित राहावे, असे आवाहन कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्राच्या सहाय्यक आयुक्त संगीता खंदारे यांनी केले आहे. पंडित दीनदयाल उपाध्याय रोजगार मेळाव्याचे उद्घाटन कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग मंत्री मंगल प्रभात लोढा यांच्या हस्ते होणार आहे. या रोजगार मेळाव्यास जिल्ह्याचे पालकमंत्री तथा ग्रामविकास व पंचायत राजमंत्री जयकुमार गोरे यांच्या अध्यक्षतेखाली हे संपन्न होणार आहे. जिल्ह्यातील नोकरी जिल्ह्यातील नोकरी इच्छुक उमेदवारांना रोजगार उपलब्ध होण्याच्या दृष्टीने सदर रोजगार मेळावा आयोजित करण्यात आला आहे. या रोजगार मेळाव्यात दहावी, बारावी, I T I, welder, fitter, diploma, graduate, office assistant, कोणतीही पदवी, electrician, machine operator, B Com, M Com अशा प्रकारची एकूण दोन हजार एकशेपेक्षा जास्त रिक्त पदे अठरा उद्योजकांनी ऑनलाईन अधिसूचित केली आहेत. नोकरी इच्छुक उमेदवारांनी रिझ्यूमच्या तीन प्रती आणि कागदपत्रांसह शुक्रवारी सहा जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते दोनपर्यंत S P M English Medium School, Dufferin Chowk, home मैदानासमोर, सोलापूर या ठिकाणी मुलाखतीसाठी उपस्थित राहावे. याबाबत अधिक माहितीसाठी कार्यालयीन वेळेत शून्य दोनशे सतरा दोन नव्याण्णव एकोणतीस छप्पन्न या दूरध्वनीवर अथवा प्रत्यक्ष भेटीद्वारे जिल्हा कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र, नॉर्थकोट पार्क चौक, सोलापूर येथे संपर्क साधावा. तसेच H T T P S hyphen double slash रोजगार dot Mahaswayam dot G O V dot in या वेब पोर्टलला भेट द्यावी.